नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
सर्वप्रथम आपणास व आपल्या परिवारास प्रजासत्ता दिनानिमित्त मेमन फास्ट न्यूजच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व लोकनाथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रजासत्ता दिनानिमित्त वसई येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. पाहुयात.
ताई, आप क्या बोलना चाहते हो आज जो कैंप रखा उसके बारे में?
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सगळ्या भारतवासियांना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ब्लड कॅम्पचं तर शिवसैनिकांचा म्हणजे काय, आता अगदी म्हणजे महिन्यातून एकदा तरी ब्लड कॅम्पचं आमचे हमेशा शिवसैनिकांचे चालूच असतात, महिन्यातून एक, वर्षातून किती होतील त्याचा अंदाजा नाही. आणि ब्लड लागलं का पहिला फोन, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, पहिला फोन पहिले शिवसैनिकांना जाणार आणि सांगणार ब्लड आहे का. आणि तो आम्हाला अभिमानाने गर्व वाटते की खूप कमी आपण लोकांच्या कामी येतो आणि शिवसेना लोकांच्या कामी येतो, त्यामुळे तो अभिमान आहे. आणि आजचा हा कार्यक्रम सिद्धेश जोगळेने आयोजित केला आहे. खूप चांगला पोरगा, युवा सेनेचं धडधडतं नेतृत्व आहे. आता हे सगळे नेतृत्व उगवता सुरू आहे. प्रथमेश राऊत इथे शहर प्रमुख आहे. म्हणजे शिवसेनेला एक धडाडीचं काम आणि छान काम करतात. आम्हाला आवडते, कारण आम्ही ते काम केले. आता पोरं करतात आनंद होते ना, आमचा आशीर्वाद त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी अशीच कामं करत राहावी, नेहमी त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
है कि मुस्लिम खतरे में है, किसी को लगता है कि हिंदू खतरे में है. धर्म का चश्मा उतार के देखो यारो, हमारा हिंदुस्तान खतरे में है. सभी देशवासियों को यौम आज़ादी, हैप्पी रिपब्लिक डे, प्रजासत्ताक की शुभकामना देता हूँ. और इसके साथ में सिद्धेश जोगले और उनकी पूरी टीम, जिन्होंने हमें यहाँ पर बुलाया, हमारी इज्जत बख्शी, हमें बोलने का मौका दिया और बहुत अच्छा काम कर रहे हैं माशाअल्लाह, कि हमको ब्लड डोनेट करना चाहिए. तो मैंने सिद्धेश जोगले है, मराठे मैडम है, आनंद है, नाजिम है, सर है, ये सब लोग मैंने हमेशा देखा, बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लेते हैं और बहुत अच्छा काम करते हैं. कोई भी सोशल वर्क में मैडम बोलो, जोगले बोलो, उसका ग्रुप बोलो, कभी भी वो हाजिर होता है. चाहे किसी को मेडिकल की तकलीफ हो, हमारे को अगर खून की जब भी ज़रूरत पड़ती है तो हम सिद्धेश जोगले को आवाज़ देते हैं और हमारी आवाज़ पे वो लब्बैक बोल के हमारे लिए जहाँ से भी वो इंतज़ाम करता है. तो ये यही जज्बा सब लोगों में होना चाहिए. मेरी आवाज़ जहाँ तक के जाती है, सभी लोगों में जज्बा होना चाहिए कि भाई 26 जनवरी का जो हमारे आज़ादी का दिन है, उस दिन कोई जैसा बच्चे लोग के कार्यक्रम है, जैसा अभी हम लोग पी कॉलोनी में किए, बच्चों लोग को हिम्मत अफजाई करने का कार्यक्रम में ब्लड डोनेट है, कुछ अगर तकसीम करना है तो ऐसे सब काम करना चाहिए. मैं हमेशा बोलता हूँ कि भाई अगर हम लोग ये सब काम करते रहेंगे तो हमारा ज़मीर जिंदा रहेगा. ये काम हमको हमारे लिए करना है, हमको ये नहीं सोचना है कि हमको दूसरे के लिए करना है. अगर हम हमारे करेंगे तो खुद ब खुद दूसरे के लिए वो पहुँच जाएगा.
मेरी मौजूदगी को इस तरह तस्लीम करता है. मैं ज़र्रा हूँ मगर दरिया मेरी ताज़ीम करता है. खुदा दौलत नहीं देता कंजूसों को, खजाना उसे ही मिलता है जो तकसीम करता है. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. इसी के साथ साथ में मैं हमारे न्यूज़ वाले, हमारे डॉक्टर्स हैं, उनका भी बहुत शुक्रिया अदा करता हूँ जिन्होंने भी अपना कीमती वक्त दिया और ये काम में सहभाग किया.
चाहते हो आज ब्लड कैंप के बारे में?
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव सिद्धेश जोगे, युवासेना जिल्हा प्रमुख. आज आपल्या बाळासाहेब 99वा बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त लोकनाथ फाउंडेशन आयोजित रक्तदान शिबिर हे गेली कार्य आम्ही पिछले 10 वर्ष झाले आम्ही हे कार्य करतोय. दर 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपण हे रक्तदान शिबिर आयोजित करतो. जे वसईमध्ये आपले जे गरजू लोक असतात, ज्यांना रक्त लागते, ते आवर्जून मला फोन करतात आणि आपल्या फोनवर विजयी ब्लड बँकवाले आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात. तर हेच आव्हान आम्ही पूर्ण वसईसाठी केलेलं आहे आणि आपल्या जवळचे जे माझे मित्रमंडळी आहेत, माझी संपूर्ण टीम आहे, जे या रक्तदानामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जे रक्त देत आहेत. तर आज मी मेसेज सगळ्यांना दिलेला आहे की हीच आहे की आपली कायम ठेवा आणि आपल्या येणाऱ्या खूपशा गोष्टी आहेत त्या आपल्याला एकत्र करावं आहे. त्याला म्हणजे माणुसकीचा धर्म हा आपल्याला पाळायचा आहे. आणि संख्या वसईला मी आवाहन करतो का हे रक्तदान शिबिर हे खूप चांगलं कार्य आहे, सगळ्यांनी करावं आणि सगळ्यांनी ते रक्त देऊन आम्हाला सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नहीं, यहाँ के सिद्धेश के लिए हम थोड़ा thanks बोलेंगे ना, है ना? लेना ही जरा. हाँ, ये।
ब्लड द्यायला.
नहीं।